मित्रांनो, एक खात्रीलायक बातमी आहे, पण तुम्ही तयार आहात का? महाराष्ट्र सरकार ऑगस्ट महिन्यात घेणार आहे तब्बल पंच्याहत्तर हजार सरळ सेवा पदांची मेगा भरती. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या राज्यात तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे रिक्त पडून आहेत. त्यानुसार सरकारने एक तातडीचा आराखडा जाहीर केला असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक जून ते पंधरा ऑगस्ट या अडीच महिन्यांच्या कालावधीत तब्बल पंच्याहत्तर हजार पदे भरली जाणार आहेत. चला तर मग आजच तयारीला लागा. या भरतीच्या संदर्भातले अभ्यासक्रम व इतर महत्त्वाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दररोज देत राहू. त्यासाठी आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रो, मी अविनाश शिरसाट Spectrum Academy या यूट्यूब चॅनलकडून आपल्या साऱ्यांचं स्वागत करतो. मागील गेल्या काही महिन्यापासून पोलीस भरतीचं फॅड आलेलं होतं, त्या ठिकाणी लाखो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्याच्यामध्ये काही विद्यार्थी यशस्वी झाले. निलेश, तुला पोलीस भरतीमध्ये यश मिळालं, त्याबद्दल तुझं मत काय?
म्हणजे पोलीस भरतीमध्ये तसं पाहायला गेलं तर आमच्या गावात बा नवीन काही नाही. म्हणजे आमच्या गावामध्ये भरपूर जण पोलीस भरती आधीपासूनच करायचे आणि आमच्या गावाचा चांगला रिझल्ट आहे. आमचं छोटंसं गाव आहे त्र्यंबक रोडला साईडला दुडगाव म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये आतापर्यंत चोवीस पंचवीस मुलं पोलीस झाले आणि आता बी आमच्या गावामध्ये नवीनच ह्या भरतीमध्ये अठरा हजार भरतीमध्ये नऊ पोर नऊ मुलं पोलीस झाले विविध जिल्ह्यांमध्ये. आता म्हणजे मुंबईचा रिझल्ट लागला, याच्यात बी दोघं जण झाले.
म्हणजे तुमच्या गावाचा इतिहास म्हणजे थोडक्यात पोलिसांचं गाव म्हणून गाव असं मानता येईल.
पोलिसांच्या गाव म्हणून. हा,
बरोबर. तुला पोलीस का व्हावं असं वाटलं किंवा तुला पोलीस बनण्याचं स्वप्न कसं निर्माण झालं तुझ्या मनामध्ये?
जे आमच्या गावात आहे ना एक नाही का त्याला काय म्हणतात आपण पोलिसांचं बुवा हे नाही का फेड आहे नाही का बाबा, काही झालं तरी बाबा नाही का गावातून आमच्या बुवा प्रत्येक घरामध्ये ना एक ना एक बुवा पोलीस आहे नाही का. मग ते लहानपणापासून ते मुलांना ग्राउंडवर जाताना गोळा फेकताना मग त्याची आवड निर्माण झाली नाही का.
म्हणजे थोडक्यात तुमच्या गावामध्ये आपण वातावरण निर्मिती झालेली आहे पोलीस म्हणून.
हा, वातावरण निर्मिती झाली त्याच्यातून मग आम्हाला त्याची प्रेरणा भेटली.
का घरात कोणी पोलीस वगैरे होतं का?
हो, होते ना घरात बाबा पोलीस होते माझे.
म्हणजे तुम्हाला अनुवंशिकच तुमच्या घरामध्ये पोलीस आहे.
हा, पोलीस आहे.
बरं, आता पोलीस बनल्यानंतर तुला काय असं कोणत्या क्षेत्रामध्ये असं वाटतं की मी असं करेल किंवा मी या क्षेत्रामध्ये वेगळ्या पद्धतीने काय करेल, असं काही आहे का तुझ्या मनामध्ये?
त्यांनी काही नाही.
अच्छा, बरं. बनल्यानंतर तुझ्या पहिली प्रतिक्रिया काय होती घरामध्ये?
गाव घरामध्ये ना जे माझे बाबा आहे ना ते वारले होते.
हम्म.
बापा मग गावामध्ये सगळ्या घरात पोलीस होते, पण मग गावात पहिल्यांदा आमच्या घरात पोलीस होता, पण मग आज बा आपल्याच घरात पोलीस नाही नाही का, सगळ्या घरातल्या गावात आहे.
हम्म. हम्म.
जेव्हा बा मी झालो ना पोलीस तेव्हा घरच्या गावा खूप आनंद झाला.
हम्म. बरोबर. म्हणजे अ, पूर्ण गावामध्ये पोलीस होते आणि तुमच्या घरामध्ये तुमचे आजोबा पोलीस होते, पण त्यानंतर कोणी पोलीस नसल्याची ही खंत होती आणि ती खंत तुम्ही भरून काढली.
त्या कोणी पोलीस नसल्याची खंत होती गावात, भरून काढली.
अ, पोलीस भरतीकडे वळण्याच्या आधी अ, कुठलं एखादं स्वप्न तुमच्या मनात होतं का?
नाही, अं, पोलीस भरती होण्याच्या आधी ना तसं काही स्वप्न नव्हतं, पण मग आहे ना आम्ही ना एक अं, सुरुवातीला ते के टी एच एम कॉलेजला ॲडमिशन घेतलं.
हम्म.
त्याच्यानंतर मला स्पोर्टची खूप आवड होती, मला स्विमिंग स्विमिंग करायला खूप आवडायची.
हम्म.
तर मग मी आहे ना स्विमिंगचा क्लास बी लावणार होता आपल्या इथं नाही का ते वीर सावरकर जलतरण तलावापाशी बी आम्ही गेलो होतो, स्पोर्टचं ते करायचं होतं.
हम्म. जलतरंग. हां, हां.
तर त्याच्यानंतर इथं के टी एच एमला ॲडमिशन घेतलं मी, दहावी पास झालो. तर मग माझा भाऊ बी स्पोर्टमध्ये होता.
हम्म.
मग त्याच्यानंतर मी स्पोर्टमध्ये गेलो. आपला कॅनो कायकिंग म्हणून एक खेळ आहे, आपण तुम्ही बघितला असेल नाशिकमध्ये नाही का, रामवाडीच्या पुलाच्या खाली ते बोट मारता नाही का, बोटिंग करत्या.
हां. राम ओके. बोट मा बोट बोटिंग करतात तिकडे.
तर मग मी तिथे गेलो, मी मला स्विमिंगची आवड असल्यामुळे मग त्या गेममध्ये बा मला लवकर हे झालं नाही का, यश आलं.
यश आलं.
म्हणजे मी चांगलं स्टेट स्टेट नॅशनल वगैरे खेळलो इथं
म्हणजे या क्षेत्रामध्ये तुम्ही नॅशनलपर्यंत पोहोचलेले आहात.
पोहोचलोय. हा,
अ, गावामध्ये या क्षेत्रामध्ये कोणी आहे का तुमच्यासोबत?
तो हो, आमच्या गावातले भरपूर मुलं तिथं होते.
तिथे होते, पण तुम्ही फक्त एकट्या स्टेट लेवलला गेलेले आहात,
नाही, स्टेटला गेलो, नॅशनल खेळलो.
नॅशनल केलेला आहात.
हो.
तिथला असा काही एखादा अनुभव शेअर करा, म्हणजे इतरांनाही प्रेरणा मिळेल. चांगला असेल किंवा वाईट असेल, कुठला तरी एखादा अनुभव तुम्ही सांगितला की तो ऐकणाऱ्याला पण उत्तेजित करतो.
हा, नाही तिथं ना म्हणजे तिथं कसं आहे आपल्याला आहे ना एक अं, आपली काय म्हणतात त्याला, आपले खेळण्याच्या दृष्टीने ना बुवा चांगलं आहे नाही का. म्हणजे आज आहे ना माझा एक मित्र आहे अं, निलेश धोंडगे म्हणून, त्याने ना तो नॅशनलला आमच्या सोबत होता आणि त्याचं बा काही कारणास्तव त्याचं सिलेक्शन झालं नव्हतं.
हम्म.
तर सिलेक्शन झालं नव्हतं, तर म्हणजे सगळ्या बरोबरीच्या मुलांचं झालं होतं सिलेक्शन, पण त्याचं सिलेक्शन झालं नव्हतं. तर आमच्या इथं भोपाळला आहे ना मध्य प्रदेशला मॅचेस होत्या नाही का नॅशनलला, तर तिथं गेलो आम्ही, बुवा खेळलो वगैरे.
हम्म.
तिथं बा काय आम्हाला पाहिजे तसं बा यश प्राप्त नाही करता आलं, म्हणजे आम्ही थोडक्यातून राहिलो नाही का सगळे मुले मुलं.
हम्म.
तर म्हणजे तो तिथं फक्त बघायला आला होता, पण मग अचानक तिथल्या त्या खेलो इंडियाच्या सिलेक्शन करत होते नाही का, तर त्या खेलो इंडियाच्या सरांचं किंवा त्याचं लक्ष गेलं, त्याला घेतलं.
हम्म.
मग त्याचं खेलो इंडियाला सिलेक्शन होऊन गेलं नाही का.
हां, म्हणजे अनपेक्षितपणे तो तिथे ब- बघायला आला आणि त्याचं सिलेक्शन झालं आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं होतं ते विद्यार्थ्यांना अपयश आलं.
या- हा सिलेक्शन झालं, अपयश आलं आणि वरतून तो आज चांगला खेळाडू आहे.
आज तो अ, त्याच्या पट्टीच्या खेळाडू तयार झाला.
हा, म्हणजे एकदम भारी खेळाडू आहे. आज त्याला म्हणजे आपलं सव्वीस जानेवारीला आहे ना अं, इथं पालकमंत्र्याच्या हस्ते जिल्हा व जिल्हा उत्कृष्ट खेळाडू पुरस्कार बी भेटला आहे आणि आता त्याला छत्रपती पुरस्कार बी हे झाला,
अच्छा. बरं, त्याला विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात करण्यात आलं.
सन्मानित करण्यात आलं.
अ, पोलीस भरतीसाठी साधारणतः किती तास तू अ, म्हणजे सराव करत होता मैदानावर?
मैदानावर तसं पाहायला गेलं ना तर आमच्या गावात आहे ना मैदान नाही आणि आमच्या गावातले मुलं आहे ना सेल्फ प्रॅक्टिस करायची.
हं. बरं.
तर मग आम्ही ना सकाळी अं, पाच वाजताच आहे ना, पाच वाजता सकाळी आमच्या गाड्या वगैरे काढून आम्ही एका एका गाडीवर दोघं दोघं तिघं तिघं मिळून आहे ना आम्ही इथं हेडक्वार्टरला यायचो. म्हणजे आमचं प्लॅनिंग ठरलेलं होतं नाही का, बाबा दोन दिवस इकडे हेडक्वार्टरला यायचं, दोन दिवस घ्यायचं सातपूरचा ग्राउंड आहे तिथं जायचं, दोन दिवस लॉंग रन मारायचा, दोन दिवस आपलं हिल मारायची, म्हणजे डोंगर वगैरे चढायचं.
हं.
या अशी आमची रुटीन चालायची नाही का.
असं नाही वाटलं का पहाटे साखर झोप असते, हां, आणि आपण ते झोपेतच राहावं?
हा हा असं म्हणजे असतंय ना, असं वाटायचं का बुवा हे दुश्मनाला सुद्धा दिवस नको नाही का,
हे दिवस नको. यश मिळाल्यावर नक्कीच आपण जी मेहनत घेतली ती फळास आली असं आपल्याला वाटतं.
हा असं वाटतं बरोबर.
अ, आधी अ, घरात जेव्हा कळलं त्याच्यात सर्वात जास्त आनंद कोणाला झाला?
घरच्या आजी राहते नाही का, आजी, मम्मी, पप्पा ह्यांना सर्वात जास्त आनंद.
हं, हं. नाही, आजी आजोबा आणि आई वडील यांना नक्कीच अ, आपल्याला आनंद होतो. पण त्याच्यात आजीला विशेष करून आनंद का झाला असेल की आजीचे मिस्टरच पोलीस होते आणि त्या दृष्टीने अ, नातूमध्ये पोलीस बघितला असं म्हणूया.
हा हा हा. आणि सगळे असे भावूक झाले होते नाही का, रडायला लागले.
भावूक झाले. अच्छा, सर्वांना तो आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यातून वाहू लागला.
हा. पण मग आहे ना माझ्यासाठी ना सर्वात मोटिवेशन आहे ना माझा मोठा भाऊ होता नाही का. कारण की म्हणजे मोठ्या भावानी मला सगळं काय घडवायचं ना सगळं मोठ्या भावाने घरातले नाही का.
हां, म्हणजे तुमचं आयडल म्हणूया, तुमचा मोटिवेटर म्हणूया, अ, मोठा भाऊ.
हा मोठा भाऊ नयन साळवे.
काय नाव मोठ्या भावाचं? नयन साळवे. काय करतात मोठे भाऊ मग?
मोठा भाऊ बी आहे ना पोलीस भरतीच करायचा, पण मग त्याचं काय कारण असतंय ना तो पालघरला पोलीस भरती करायला गेला, त्याने म्हणजे सोडून दिलं होतं, पण मग त्याचं वजन वगैरे खूप झालं होतं नाही का.
हं. हं. हं, हं.
तर त्या वजनाच्या अभावी ना तो शंभर मीटरची स्प्रिंट मारायला गेला ना तर त्याच्या पायाच्या नसा ताणल्या गेल्या नाही का, मग त्याच्यामुळे इंजुरी झाली पायाला, तो काय कारण नसतं बुवा.
अच्छा. हं, हं. दुर्दैवाची गोष्ट झाली.
हा झाला नाही.
पण त्याची स्वप्न तू साकार केली असं म्हणायला.
हा पण मग तो दुसऱ्या आधी काय ना म्हणजे आधी तो आहे ना ही पोलीस भरती सोडून दिली होती यांनी एम पी एस सी वगैरे करायचा, तो तलाठी ग्रामसेवक वगैरे करायचा.
हं, हं. हं.
त्या परीक्षा देण्याचा अजूनही प्रयत्न सुरू आहे.
खूप प्रयत्न सुरू आहे.
अं, असं स्वतःचं चित्र डोळ्यासमोर आल्यावर म्हणजे कोणतं वर्दीमध्ये आपण समोर दिसतोय तर काय असं काय फिलिंग्स येत आहे तुला?
ते वेगळंच म्हणजे असं काय म्हणतात त्याला, वेगळं वाटतं एकदम बा, काहीतरी नाही का आपल्याला थोडं असं प्राऊड फील होतं नाही का.
प्राऊड फील होतं.
हा.
अं, आता साहजिकच आहे, मी हा प्रश्न विचारायला हवा अं, की आता पोलिसांकडे बघण्याचा अं, लोकांचा दृष्टिकोन थोडासा नकारात्मक आहे, त्या बाबतीत तुझं काय मत आहे?
आता कसं आहे पोलिसांचं आहे ना, <clears throat> म्हणजे काहींसाठी चांगले काहींसाठी वाईट आहे. कारण की आता पोलिसांना तर वाटत नाही ना का बा आपण असं केलं पाहिजे यांच्यासाठी.
हां.
पोली आता म्हणजे हेल्मेट घातलं ना आपण, हेल्मेट ते आपल्यासाठी, पण तरी पोलीस आपली काळजी घेते ना का बा तुम्ही हेल्मेट घाला, तुम्ही टेबल सीट फिरू नका, ते कळत नाही.
हं. हां. पण सर्वसाधारण लोकांना ते कळत नाही. बरोबर.
सर्वसाधारण लोकांना काय वाटतं, होय पोलीस बा आपल्यावर मुद्दाम त्रास देत्या, पैशांसाठी त्रास देत्या किंवा असं काहीसाठी काही म्हणजे मनात त्यांच्या हे वाटतं.
मुद्दामहून त्रास देतात.
पण मग ही काळजी स्वतः आपण घेतली पाहिजे, पण ती आपण पोलिसांना घ्यायला लावतो,
म्हणजे पोलिसांना आपण उलट त्रास देतो आणि त्यांना पोलिसांच्या ऐवजी
त्रास देतोय उलट आपण, कारण की आज हेल्मेट घातलं तर आपला जीव वाचणार आहे.
आपला जीव वाचणार आहे. बरं. अं, ही जी नवीन पिढी आता येते, आता तुमच्याबरोबर अं, लाखो विद्यार्थी या परीक्षांना बसले, मैदानावर सराव केला, अपयश आलं काही विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थ्यांना यश आलं, त्याच्यामध्ये जे अपयशी ठरले अशा मुलांसाठी तुम्ही काय संदेश देऊ पाहता?
माझं एकच म्हणणं आहे का बा जो हा पेशंट ठरलाय ना आपण त्याला फक्त धीर दिला पाहिजे का बा आता तू खूप जवळ आलाय, कशाला बा काही सोडतो वगैरे, काही अजून आहे भरती आहे, भरती येतच राहणार आहे, जातच राहणार आहे.
हं. हं. बरोबर.
परंतु बा असं नाही का बा तुला काहीच येत नाही किंवा काही गोष्टीचा तू आलो काय वाटतं म्हणजे तुम्ही बा करू शकताय नाही का बा, आता तू थोड्यावर राहिलाय तर मग अजून थोडा सराव केला तर होऊन जाशील.
हं.
पण जे काही कमी राहिले तुझ्या किंवा तू कशात फिजिकल मध्ये राहिलाय का रिटर्न मध्ये राहिलाय ते तू करू शकतो.
हां, म्हणजे आता आपण सेल्फ अनालिसिस केलं पाहिजे, आपण कुठे चुकलो किंवा आपल्याला अपयश कशामुळे आला, कोणत्या गोष्टीमुळे आपण मागे पडलो, त्याच त्या गोष्टीवर त्यांनी भर देऊन पुन्हा प्रयत्न केला पाहिजे.
हा, कुठं चुकलो, कशामुळे आलं, हा किंवा काही भर दिले, हा काहींनी काहींनी फॉर्म भरले, काहींनी काहींचे फॉर्म चुकले, काहींनी फॉर्म बरोबर व्यवस्थित भरले.
हं. हं.
आता मी <clears throat> एक दोन ठिकाणी फॉर्म भरले होते, पण मी नगरला म्हणजे मी असंच नगरला फॉर्म भरला, नगरला गेलो तिथं भरती गिरती दिली, परंतु माझा असा विषय झाला की मी स्पोर्टला होतो, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला स्पोर्टवाल्यांना एक आर्मीवाल्यांना थोडं लेट हे केलं.
हं. हां, हां.
तर मग त्याच्यामुळे मी स्पोर्टमध्ये असल्यामुळे ना तिथं ना नेमकं आपल्या एस सीसाठी दोनच जागा होत्या आणि दोघंच जण आम्ही तिथं फक्त क्वालिफाय होत होतो.
हां.
त्याला समोरच्याला अठ्ठावीस आहे, मला सव्वीस आहे, आणि बाकीचे जेवढे आमच्यासोबत येले होते ना स्पोर्टवाले ते सगळे डिस्क्वालिफाय होते.
हां, हां.
कारण की आता नवीन शासनाच्या जी आरमध्ये ना पंचवीसच्या वर जो गेला ना तोच क्वालिफाय होणार.
हं. क्वालिफाय झालं.
मग त्याच्यामध्ये बा आम्ही दोघंच जण क्वालिफाय होत होतो. आणि म्हणजे सगळ्या बा सगळ्यांच्या आधी ना सगळ्या बा पोरांना बा सगळ्यांना सांगून होतं का तू पोलीस झालाय बा नाही
म्हणजे त्यावेळेसच आपल्याला नव्याण्णव टक्के कळून गेलेलं होतं की आपण पोलीस होणार.
कळून गेलो होतो आपण पोलीस होणार. म्हणजे मला होतं ना बा चाळीसच्या वरती पेपर काढायचा होता नाही का बा, म्हणजे मग तू शंभर टक्के होशील बा असं नाही का पोरं म्हणायचे.
ग्राउंडवर जेव्हा आपण काही सराव करत होतो तेव्हा असा काही असा एखादा प्रसंग, वाईट प्रसंग आला का जो आपल्याला अविस्मरणीय राहील?
हा नाही ना मी ना आम्ही म्हणजे आता आमच्या गावातले सगळे पोरं करायचे, आमच्या गावातले वरतून इकडे पिंपळगाव, मायराणी असे म्हणजे आमच्या शेजारच्या गावचे ना पोरं आहे ना, आम्ही सगळे मिळून एकत्र प्रॅक्टिस करायचो. एकत्र प्रॅक्टिस करायचे आणि ना आम्हाला काय वाटलं आता इथं आहे ना पोलिसांची हे राहायची परेड राहायची नाही का इथं आपले हेडक्वार्टरला.
परेड राहायची.
एक दिवशी आम्ही असं झालं, आम्ही निघून आलो नाही का सकाळी, एकदम सकाळ सकाळी निघून आलो आणि तिथं पाहत होतो बा त्यांचं चालू होतं हे पाहिजे हे पाहिजे.
परेड सुरू परेड सुरू झाली.
तर मग बा आम्हाला असं वाटलं का तिथं केलं असतं ते परवडलं असतं, एवढा लांब आलो नाही का आपण, कारण की आमच्या गावापासून इकडे नाशिकला आलो.
हां हां बरोबर.
मग ते नाही का असं हा परिस्थिती झाली.
आपली स्वतःची फजिती झाल्यासारखं. तरी सुद्धा आता गावासाठी तुम्ही आदर्श आहात.
हो
जेवढे तुम्ही तुमचं गाव पोलिसाचं गाव आणि साहजिकच प्रत्येक घरामध्ये एक पोलीस असं म्हटलं तर गावालाही अभिमान वाटेल किंवा तालुक्याला अभिमान वाटेल.
एक पोलीस झाला.
त्र्यंबकेश्वरसारख्या छोट्याशा तालुक्यातून तुम्ही आलेले सर्व यशस्वी झालेले, तर त्या साऱ्यांचं आपल्या स्पेक्ट्रम अकॅडमीकडून मी अभिनंदन करतो.
हो
पण त्याचबरोबर नवीन आता जे उत्साही जे काही तरुण सराव करतायत यांच्यासाठी तुम्ही काय मेसेज देणार, काय संदेश देणार तुम्ही?
यांनी ना आता म्हणजे नवीन तरुण पिढीला एकच संदेश आहे, कारण तुम्ही ना जेव्हा दहावीला किंवा नववी दहावी अकरावीपर्यंत असाल ना तेव्हाच तुम्ही ठरवून घ्या तुम्हाला काय व्हायचं. म्हणजे तुम्हाला जर मग पोलीस बनायचं असेल तर मग काहीतरी बा स्वतःच बा अकॅडमी वगैरे, लायब्ररी वगैरे थोडा थोडा अभ्यास चालू राहून द्या, कारण की आत्ताच्या याच्यामध्ये एवढी म्हणजे भरपूर कॉम्पिटिशन चालू आहे.
बरोबर बरोबर.
तर एका जागेसाठी तुम्ही विचार करा का अठरा हजार भरती होती, अठरा लाख फॉर्म आहे, म्हणजे
म्हणजे एका विद्यार्थ्याच्या सरासरीने जर विचार केला तर लाखो विद्यार्थी त्याला स्पर्धेला होते.
लाखो विद्यार्थी स्पर्धेला होते. मग त्याच्यामुळे आणि असं नाही का बा सगळेच होणार, त्याच्यामध्ये म्हणजे भरपूर कॉम्पिटिशन आहे.
बरोबर.
तुम्ही त्या कॉम्पिटिशनचा विचार करून मग चांगला अभ्यास वगैरे त्या पद्धतीने ग्राउंड वगैरे करा.
चालतं चालतं. छान वाटलं तुम्ही आल्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर. तुमचं पुन्हाचा अभिनंदन करतो आणि देश सेवा तुमच्याकडून चांगली करू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ते आपण थांबूया. पुन्हा तुम्हाला आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. तुमचं पुढचं करिअर हे उज्ज्वल आणि यशस्वी. कशी वाटलं तुम्हाला इंग्लिशची यशोगाथा? ही यशोगाथा प्रत्येकापर्यंत पोहोचवा. आमच्या अकॅडमीच्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला प्रत्येकाने सबस्क्राईब करा. Thank you.
नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष आ व्यक्तिविशेष.